नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अ, मंडळी, म्हसवड नगरपालिकेची निवडणूक आता रंगतदार होऊ लागली आहे. आपण व नगरपालिकेतील उमेदवार नगरसेवक पदासाठी उमेदवारी करत असलेल्या सर्व उमेदवारांना भेटतोय. त्यांच्या त्यांचं विजन काय आहे, अ, म्हसवडसाठी काय करायचं आहे हे त्यांना विचारतोय, त्यांच्या मुलाखती घेतोय. आपण सध्या प्रभाग क्रमांक सात ब मध्ये आहे आणि या प्र प्रभागामध्ये विश्वंभर बाबर यांची शिवसेना शिंदे गटातून उमेदवारी आहे. अ, खरं तर अ, शिंदे गटाचा एकच अधिकृत उमेदवार या म्हसवड नगरपालिकेसाठी अ, मु- नगरसेवक होणार आहे. आपण त्यांची मुलाखत घेणार आहे, त्यांचं विजन काय जाणून घेणार आहे. परंतु अ, बाबर सरांबाबत अ, सांगायचं म्हटलं तर मी आवर्जून तुम्हाला सांगेन, ज्या ठिकाणी आपण उभा आहे प्रभाग क्रमांक सात मध्ये हे सगळं माळरान दिसते आणि या माळरानावरती त्यांनी शिक्षणाची बाग फुलवलेली दिसते. अ, गेले पस्तीस वर्षे ते समाजकार्यात अ, काम करीत आहेत. त्यांचा थोडक्यात परिचय मी करून देतो, कारण त्यांचं काम खूप मोठं आहे. मी तर म्हणेन की या नेव नगरपालिकेसाठी जेवढे उमेदवार उभे राहिलेत त्या उमेदवारांमध्ये बाबर सरांनी इतकं शिक्षण कोणाचं नाही, कार्य कोणाचं नाही. त्यांचा कार्याचा थोडक्यात आढावा घेऊया आपण. क्रांतीवीर शिक्षण संस्कु संकुल म्हसवड शिक्षण संस्थेच्या माध्यमातून गेली पंचवीस वर्षे शिक्षण क्षेत्रात कार्यरत असून सर्व गुण संपन्न हजारो विद्यार्थी घडवले आहेत आणि ते अध्यक्ष आहेत क्रांतीवीर शिक्षण अ, शैक्षणिक संकुलाचे. माण तालुका मराठी पत्रकार संघाचे वीस वर्षे निर्भीड व अभ्यासू पत्रकारिता केलेली आहे. तसेच संस्थापक अध्यक्ष देखील होते. माण तालुका कृषी पदवीधर संस्था संस्थेचे अध्यक्ष देखील होते. पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांनी स्थापन केलेल्या माणसह तेरा दुष्काळी तालुक्याच्या पाणी संघर्ष चळवळीत एकोणीसशे त्र्याण्णव पासून आज अखेर गेली बत्तीस वर्षे सक्रिय सहभाग व पाया पाणी चळवळीचा पाया भक्कम केलाय. माहितीचा अधिकार एकोणीसशे पंच्याण्णवच्या दशकात ज्येष्ठ समाजसेवक श्री अण्णासाहेब हजारे यांच्या नेतृत्वाखाली भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलन समितीचे तालुकाध्यक्ष म्हणून तसेच तल-, तत्कालीन वेळी माहितीचा अधिकार मंजूर व्हावा म्हणून सक्रिय कार्य त्यांनी केलेलं आहे. दहा वर्षे महाराष्ट्र राज्य डाळिंब संघ पुणे येथे संचालक म्हणून उल्लेखनीय कार्य केले. माण तालुक्यात हजारो शेतकऱ्यांना डाळिंब लागवड लागवडीसाठी मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार हा राज्यस्तरीय महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. आणि इतकंच नाही, तीन पुरस्कार त्यांना मिळाले. छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार, डॉक्टर पंजाब पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कार, कृषी क्षेत्रातील राज्यस्तरीय सर्वोच्च सन्मान आणि गेली पस्तीस वर्षे शैक्षणिक, सामाजिक, पत्रकारिता, राजकीय क्षेत्रात सक्रिय सहभाग या माध्यमातून समाजातील विविध घटकासाठी जनहिताचे भरीव काम केलेले आहे. म्हसवडमधील सामान्य नागरिकाच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी प्रभाग सात ब मधील स्थानिक आघाडीच्या माध्यमातून शिवसेनेचे अधिक उमेदवार उमेदवार ते आहेत. मंडळी, हा झाला त्यांचा थोडक्यात परिचय, परंतु त्यांचं कार्य खूप मोठं आहे. आपण त्यांच्या शब्दातून जाणून घेऊया. सर, खूप खूप स्वागत तुमचं.
नमस्कार नमस्कार.
काय भावना आहेत सांगा की आपण प्रभाग क्रमांक सात मध्ये उभा आहे, या माळरानावरती, उघड्या बोकड्या, बोडक्या माळरानावरती तुम्ही शिक्षण गंगा फुलवली आहे.
खरं तर आज अखेर पस्तीस वर्ष मी वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारणच्या माध्यमातून माझी वाटचाल सुरू आहे. केवळ म्हसवडच्याच नव्हे तर तालुक्याच्या समाजकारणामध्ये ज्याप्रमाणे आपण आता सूचित केलं त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये माझं उल्लेखनीय काम आहे. मी स्वतःला भाग्यवान समजतो. एका छोट्याशा घरामध्ये जन्माला आलो, मात्र भल्या भल्या मोठ्या माणसांच्या संगतीमध्ये मला काम करता आलं. त्यामध्ये अण्णा हजारे असतील, नागनाथ अण्णा असतील, पत्रकारितेच्या माध्यमातून गोरगरीब दीनदलित जनतेला न्याय देण्याची भूमिका मी आजवर घेतली. हे करत असताना रयत शिक्षण संस्थेमध्ये वीस वर्ष नोकरी केली आणि नोकरी सोडून कृषी विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून क्रांतीवीर शैक्षणिक संकुल उभं केलं. या संकुलामध्ये खरं तर या संकुलाला आज रोपे म्हणजे पंचवीस वर्ष हो-, होत आहेत. बारा विद्यार्थ्यावर सुरू केलेली शाळा संकुल आज अडीच हजार विद्यार्थी या संकुलामध्ये शिकतात. एक नवीन युवा पिढी घडवण्याचं काम प्र-, प-, प-, प्राथमिकदृष्ट्या मी या ठिकाणी केलेलं आहे.
अ, आता तुम्ही या निवडणुकीमध्ये उतरला आहात नगरसेवक पदासाठी, शिवसेना शिंदे गटातून अधिकृत उमेदवारी आहे, काय विजन आहे तुमचं?
खरं तर म्हसवड ही महाराष्ट्रातील भौगोलिकदृष्ट्या सगळ्यात मोठी आणि जुनी नगरपालिका आहे. या ठिकाणी आजपर्यंत जो विकास व्हायला पाहिजे होता तो विकास झालेला नाही. नागरिकांच्या मूलभूत सुविधा पूर्ण झालेल्या नाहीत आणि त्या मूलभूत सुविधा पूर्ण करण्यासाठी केवळ राजकारणी म्हणून नाही तर समाजकारणी म्हणून गेले अनेक वर्ष मी या ठिकाणी कार्यरत आहे. लोकांचा एक आश्वासक चेहरा, कामाचा माणूस म्हणून माझी ओळख आहे. कुणी कुठे अडचण असेल तर ती लोक माझ्याकडं येतात आणि पत्रकार म्हणून किंवा एक समाजकारणी म्हणून ते लोक मला सांगतात. या म्हसवड नगरीमध्ये जे बेसिक मूलभूत सुविधा आहेत त्यामध्ये पिण्याचं पाणी असेल, स्वच्छता असेल, आरोग्यविषयक सुविधा असतील, पाणी पुरवठा असेल, या बेसिक सुविधा पुरवण्यासाठी आणि नागरिकांना त्यांच्या हक्काच्या सुविधा देण्यासाठी मी या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी मी उभा आहे.
अ, मला सांगा, तुम्ही इथले प्रश्न, इथल्या समस्या जवळून अनुभवल्यात, अ, तुम्ही भोगल्यात देखील. आपलं जे म्हसवड शहर आहे, तुम्ही आता उल्लेख केला की जुनं अठराशे सत्तावन्नची स्थापना आहे, स्थापना झाल्यापासून आतापर्यंत म्हणावा असा विकास झालाय का? आपलं म्हसवड शहर जगाशी स्पर्धा करण्यासारखं आहे का?
खरं तर या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी एक स्वतःचा मोठेपणा सांगत नाही, पण माझी शैक्षणिक गुणवत्ता असेल, समाजकाम करण्याची एक उमेद असेल, सगळ्या उमेदवारापेक्षा माझं एक वेगळं व्यक्तिमत्व आहे की मला खरं तर मला अभिमान वाटतो. आणि मग या माध्यमातून आजवर या म्हसवड शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, एक रोल मॉडेल करण्यासाठी आज मी म्हटलं की चला आपण या निवडणुकीच्या माध्यमातून पुढे जायचं. आजपर्यंत आपण समाजकारण केलं, लोकांच्या सोयी सुविधा देण्यासाठी, त्यांना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी माझी भूमिका आहे की शिंदे गटाच्या माध्यमातून खरं तर एकनाथ शिंदे हा महाराष्ट्रात सुद्धा एक वेगळा चेहरा आहे.
शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्यांच्याकडे नगर विकास खातं आहे, शिंदे साहेब असतील किंवा सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री असतील शंभू नामदार शंभूराजे देसाई यांनी मला सांगितलं की बाबर सर तुम्ही लढलं पाहिजे आणि पक्षासाठी तुम्ही लढण्याची भूमिका घेतलेली आहे या ठिकाणी.
अ, <clears throat> आतापर्यंत आ- म्हणजे जो म्हसवडचा विकास झालाय, खऱ्या अर्थानं अ, म्हणावा असा विकास झालाय का? म्हणजे पाणी, रस्ते, आज सुद्धा आपण पाहतोय की पाणी बारा बारा दहा दहा दिवसात येतं, रस्त्यावरती खड्डे पडलेले दिसतात. मग अ, ह्या मूलभूत गरजा अजून पूर्ण झाले झालेल्या नाहीत.
म्हणजे म्हसवडमध्ये आजवर अनेक नेते मंडळी होऊन गेली. गेल्या चार वर्षामध्ये तर या ठिकाणी प्रशासक आहे. म्हसवडचा पहिला विषय असेल पाणी पुरवठा. उन्हाळ्यामध्ये ज्या वेळेला दहा दहा बारा बारा दिवसानंतर पाणी येत होतं, म्हसवडमधील आजी माजी कोणीही पदाधिकारी म्हसवडच्या जनतेच्या व्यथा घेऊन सातारपर्यंत गेलेलं नव्हतं. त्या ठिकाणी मी कलेक्टर साहेबांकडे गेलो, तिथून कलेक्टर साहेबांनी पिण्याच्या पाण्याबाबत मुख्याधिकाऱ्यांना तातडीनं फोन केला आणि टँकरनं पाणी पुरवठा सुरू करायला लावला. त्याचबरोबर दुसरी योजना आहे की आज सातारा पंढरपूर रस्त्याचं काम चालू होतं, त्या पण सातारा या रस्त्याच्या एक महत्वाकांक्षी प्रकल्प, मात्र त्या रस्त्याच्या कामावर कोणाचंही लक्ष नव्हतं. प्रत्येक गोष्टीवर बारकाईनं लक्ष ठेवून त्या रस्त्याचा कामाचा दर्जा कसा दर्जेदार राहील यासाठी मी प्रयत्न केले. दुसरा विषय, तोच रस्ता दिवडच्या जवळ एक दीड किलोमीटर रस्ता अनेक वर्ष प्रलंबित होता. त्या रस्त्याच्या पूर्ततेसाठी ते त्याच्या आपल्या प्रांताधिकारी गाडे गाडेकर मॅडम यांनाही माहित आहे <clears throat> की मी रस्ते विकास महामंडळाचं ते कार्यालय आहे, <clears throat> त्या कार्यालयाला पुण्याला पाठपुरावा करून त्या रस्त्याचं ते प्रलंबित काम पूर्ण केलं. त्याचबरोबर मागच्या रथोत्सवाच्या अगोदर म्हसवडमध्ये जे बायपा आपला मोठा रस्ता आहे त्या रस्त्यावर विद्युत दिवे बंद होते गेले अनेक वर्ष, ते पाठपुरावा केला. त्याचबरोबर आज चांदणी चौक ते पोलीस स्टेशन हा जो रस्ता गेले अकरा महिने तो रस्ता कामाचा काम चालू आहे, ती रस्ता पूर्ण होत नव्हता. त्या कामामध्ये सुद्धा मी व्यक्तिगत लक्ष घालून जिल्हा लेवलला विभागीय लेवलला पाठपुरावा करून मी ते कामाची पूर्तता केलेली आहे. अशा अनेक अशा अनेक कामं छोटे मोठे आहेत की म्हसवडमध्ये अंतर्गत रस्त्यामध्ये भले मोठी गडबड झालेली होती, त्या रस्त्याचं डांबरीकरण कॉन्क्रीट करणं अत्यंत निकृष्ट दर्जाचं होतं. त्याबाबतही जिल्हाधिकारी साहेबांकडे पाठपुरावा केला. त्यानंतर म्हसवडमध्ये <clears throat> जी पाणी पुरवठ्याची योजना सुरू आहे त्या पाणी पुरवठा योजनेसाठी पाईप काढण्याच्या नावाखाली एक चारी काढलेली होती, ती ठेकेदारांना चारी मुजवलेली नव्हती. ती चारी मुजवून मुजवून देण्याचं काम मी व्यक्तिगत स्वरूपामध्ये माझं जे ताकद आहे त्या ताकदीवर मी ते पूर्ण केलंय. एकंदरीत काय म्हसवड शहरामधील नागरिकांच्या जे बे मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधा परिपूर्ण करण्यासाठी मी अनेक माध्यमातून काम केलेलं आहे.
नक्कीच. अ, काय सांगाल सर, आता या निवडणुकीत मतदारांना काय आवाहन कराल, जनतेला काय आवाहन कराल?
मतदारांना माझं एकच आव्हान आहे, तुम्ही धनशक्तीच्या मागं न लागता जनशक्तीचा विचार करा, कामाचा माणूस कोण आहे तो विचार करा आणि आपला एक निष्कलंक उच्च विद्याविभूषित व्यक्तीला तुम्ही या निवडणुकीमध्ये विजयी करणं गरजेचं आहे. स्वतःचं मत विकू नका आणि जर तुम्ही मत विकलं तर तुम्हाला पुन्हा पाच वर्ष पश्चाताप करण्याची पाळी येईल. ज्या उमेदवाराने तुम्हाला पैसे दिले तो उमेदवार पुन्हा तुमची कामं करणार नाही. त्यामुळे माझं मतदारांना आव्हान आहे की एक उच्च विद्याविभूषित समाजकारण करणारा माणसाला आपण येणाऱ्या निवडणुकीत प्रचंड बहुमताने निवडून द्यावा. आणि माझी खूण आहे धनुष्यबाण माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई असतील, यांच्या माध्यमातून मला त्यांनी ताकद दिलेली आहे. पुन्हा एकदा माझी मतदारांना विनंती राहील की धनुष्यबाणाचं शेजारील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजय करा, ही माझी नम्र विनंती आहे.
धन्यवाद सर. अ, सरांनी आ- एकंदरीत त्यांच्या त्यांची पा पार्श्वभूमी जी आहे शैक्षणिक, सामाजिक, राजकीय ही सांगितली आणि अ, म्हसवडमध्ये अ, निवडणुकीसाठी का उतरले, त्यांचं विजन काय हे देखील सांगितलं. तर मंडळी, आपण या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक उमेदवारांना भेटतोय. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.